खरं तर सध्या नवरात्र उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणावर संपूर्ण देशामध्ये चालू आहे आणि त्याच्यामुळं नवरात्र उत्सव माझ्या मायमाऊलींच्या दृष्टीनं किती महत्वाचा असतो हे कुणी सांगण्याची गरज नाही मी सुरुवातीला स्त्री शक्तीला नमस्कार करतो आणि नवरात्र उत्सवाच्या सगळ्या माझ्या मायमाऊलींना आपण स्त्री शक्तीचा मातृशक्तीचा जागर आहात तो आपल्या एका संस्कृतीचा भाग आहे आणि त्याच्यामुळं स्त्रियांकडे शक्तीचं प्रतीक म्हणून बघितलं जातं माया ममता प्रेम वात्सल्य करुणेची मूर्ती आणि प्रसंगी महाकाली महादुर्गेच्या रूपातही स्त्री शक्तीचं दर्शन घडतं आणि आपल्या राष्ट्र निर्मितीच्या मध्ये देखील स्त्रियांचं योगदान हे मोठं आहे त्याच्यामुळं मी आपल्याला सगळ्यांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो खरं तर आम्ही सगळ्यांनी मिळून एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आणि मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांनी अतिशय एक महिलांना यावेळेस अर्थसंकल्पात चांगल्या योजना दिल्या त्याच्यात आजपर्यंत अनेक सरकार आली गेली परंतु जर सर्वात लोकप्रिय दिलेली जर योजना कोणती असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे बरोबर आहे का नाही मला एका गोष्टीचं समाधान आहे राज्यात फिरत असताना आम्ही सगळेच जण महिला इतक्या उत्साहाने येतात चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो त्यांचा हसू चेहऱ्यावर दिसत असत मायमऊलीला विचारलं का ग बहीण मिळालं का तुला जुलै ऑगस्टचे पैसे हो दादा मिळाले सप्टेंबरचे मिळाले आता मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या आमच्या आदितीच्या साक्षीनं सांगतो ऑक्टोबरचे पैसे देखील तुम्हाला ह्या आठवड्यामध्ये मिळतील आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन महिन्याचे मिळतील त्याबद्दल आपण काळजी करू नका विरोधक टीका करतायत विरोधकांना ही योजना आम्ही आणलेली बघवत नाही सांगतायत ही योजना बंद पडेल मी आपल्याला सगळ्यांना सांगतो अनेक वर्ष या राज्याचं अर्थमंत्रालय मी सांभाळलंय आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांभाळलंय आम्हाला ह्याचा अनुभव आहे आपलं राज्य एक प्रगतीशील राज्य आहे आर्थिक बाबतीत सक्षम राज्य आहे त्याच्यामुळे यंदाच्या वर्षी दिलेल्या अर्थसंकल्पातल्या योजना मग माझी लाडकी बहीण योजना असेल आपली तीन गॅस सिलेंडरची योजना असेल आपली गरीब लोकांच्या गरीबांच्या मुलींना शिक्षण मोफत देण्याची योजना असेल ह्या ज्या योजना दिलेल्या आहेत या योजना चालू राहणार आहेत त्याबद्दल ती मात्र शंका मनामध्ये बाळगू नका मात्र त्याकरता तुम्हाला एक करावं लागेल उद्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम मायमाऊलींना माझ्या बहिणींना या योजना पुढेही पाच वर्ष चालू ठेवण्याच्या करता किंवा माझ्या बांधवांना दिलेली वीजमाफीची योजना चालू ठेवण्याच्या करता आता शून्याची बिलं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ऊर्जा खात्याने तुम्हाला दिलेली आहे ती पुढेही आपल्याला योजना चालू ठेवायची आपल्याला गाईच्या दुधाला एक ऑक्टोबर पासून सात रुपये लिटर तुम्हाला इन्सेंटिव्ह दिलेला आहे तोही आपल्याला पुढे चालू ठेवायचा आहे आणि हे सगळं चालू ठेवायचं असेल तर आपल्याला एक काम करावं लागेल की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार तुमच्या समोर उभे राहतील त्या उमेदवारामध्ये महायुतीच्या उमेदवाराला आपण मतदान करावं लागेल मग त्याच्यामध्ये धनुष्य बाण असेल कमळ असेल किंवा घड्याळ असेल या तीन गुणा माझ्या माय माउलींनी लक्षात ठेवा अशा प्रकारची आग्राची नम्रतेची कळकळची विनंती माझ्याकडे बिल आलेलं आहे त्याच्यामध्ये मी हे बिल दाखवतो त्या शेतकऱ्याची साडे सातची मोटर होती साडे अठरा हजार रुपयाचं बिल होतं सरकारनी साडे अठरा हजार रुपये भरले आणि त्याला शून्य रुपयाचं बिल त्या ठिकाणी दिलं आम्ही वचनपूर्तीचं राजकारण करणारे कार्यकर्ते आम्ही बोलेल तसं वागतो आम्ही कुठल्याही पद्धतीनं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करणारी माणसं नाही आहेत कालच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले होते त्यांना आता येऊन शंभर दिवस झाले तिसऱ्यांदा पंतप्रधान होईल त्यांचंही महाराष्ट्रावर लक्ष आहे आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या करता कांदा निर्यात बंदी आपण उठवली आपण सोयाबीनचा भाव वाढवण्याच्या करता प्रयत्न आपले चाललेले आहेत कापसाचा भाव वाढवण्याच्या करता आपला प्रयत्न चाललेला आहे उसाचे भाव वाढवण्याच्या करता प्रयत्न जे जे माझे कष्टकरी शेतकरी पिकं घेतात त्याला योग्य पद्धतीचा दाम मिळाला पाहिजे या प्रकारची भूमिका महायुतीच्या सरकारची आहे आणि त्याला केंद्र सरकारचा आशीर्वाद आहे आम्ही ज्या ज्या गोष्टी मोदी साहेबांना सांगतो त्याच्यामध्ये अमित भाईंना सांगतो पियुष गोयलांना सांगतो कृषी मंत्री शिवराज चव्हाणांना सांगतो किंवा नितीन गडकरींना सांगतो हे सगळेजण महाराष्ट्राच्या भल्याच्या करता शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला पुढं नेण्याच्या करता या गोष्टी मंजूर करून देतात आणि त्याच्यामुळं आपलं राज्य विकासाच्या बाबतीमध्ये पहिल्या क्रमांकावर राहणारं राज्य आहे ते असंच आपल्याला आहे आणि या योजना देखील आपल्याला अशाच पद्धतीनं चालू ठेवायच्यात याबद्दल आपण ती मात्र शंका मनामध्ये बाळगू नका अशा प्रकारची आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो